ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. संजयकृत विश्वरूप दर्शनाचं वर्णन भाग सातवा. ओव्या आहेत दोनशे अठरा ते दोनशे पंचवीस आणि गीतेचा श्लोक आहे अकरावा. संजय धृतराष्ट्राला विश्वरूपाचं वर्णन करून सांगत आहे. श्लोक अकरावा. दिव्यमाल्यांबरधरम दिव्यगंधानुलेपनम सर्वाश्चर्यमयम देवम अनंतम विश्वतोमुखम. दिव्य पुष्पे व वस्त्रे धारण केलेले, दिव्य गंधांची ज्यास उटी केली होती, असे सर्व आश्चर्याने युक्त, अनंत, सर्वतोमुख व दिव्य असे ते रूप होते.
की भेणे तेथून काढिली दिठी, मग कंठमुकुट पाहतसे किरीटी, तव सुरतरूची सृष्टी जयापासोनी का जाहली.
त्या हातातील असंख्य शस्त्रांच्या भयाने तेथून दृष्टी काढून मग जेव्हा अर्जुन कंठ व मुकुट पाहावयास लागला तेव्हा कल्पतरूंची सृष्टी ज्यापासून झाली असे कंठ व मुकुट त्याला दिसले.
जिये महासिद्धींची मूळपीठे, शिनली कमळा जेथ वाविटे, तैसी कुसुमे अति चौखटे तुरंबली देखिली.
जी फुले महासिद्धींची मूळस्थाने आहेत व श्रम पावलेली लक्ष्मी जेथे विश्रांती पावते अशी अतिशुद्ध फुले मस्तकावर धारण केलेली त्याने पाहिली.
मुकुटावरी स्तबक, ठाई ठाई पूजा बंध अनेक, कंठी रुळताती अलौकिक माळादंड.
मुकुटावर फुलांचे घोस होते, मस्तकावर ठिकठिकाणी निरनिराळ्या पूजा बांधलेल्या होत्या आणि गळ्यात अवर्णनीय फुलांचे हार शोभत होते.
स्वर्गे सूर्य तेज वेढिले, जैसे पंधरेने मेरू ते मढिले, तैसे नितंबावरी गाढिले पीतांबरू झळके.
स्वर्गाने जसे सूर्यतेज नेसावे किंवा जसे मेरू पर्वताला सोन्याने मढवावे त्याप्रमाणे कमरेच्या खालच्या भागावर कसलेला पीतांबर चमकत होता.
श्री महादेवो कापुरे उठिला, का कैलासू पारजे डबरिला, नाना क्षीरोदके पांघरविला क्षीरार्णवो जैसा.
श्री शंकराला जशी कापराची उटी लावावी अथवा कैलासास जसा पाऱ्याचा लेप द्यावा अथवा क्षीरसमुद्राला जसे क्षीरोदकाचेच पांघरून घालावे.
जैसी चंद्रमयाची घडी उपलविली, मग गगना करवी बुंथी घेवविली, तैसी चंदन पिंजरी देखिली सर्वांगी तेणे.
ज्याप्रमाणे चंद्राची घडी उकलून मग त्याचे पांघरूण आकाशाकडून घेववावे, त्याप्रमाणे पांढरी शुभ्र चंदनाची उटी विश्वरूपाच्या सर्व शरीरावर त्याने पाहिली.
जेणे स्वप्रकाशा कांती चढे, ब्रह्मानंदाचा निदाघू मोडे, जयाचेने सौरभ्ये जीवित जोडे वेदवतीये.
ज्याच्या योगाने स्वरूप प्रकाशाला तेज चढते व ब्रह्मानंदाची उष्णता नाहीशी होते व ज्याच्या सुवासाने पृथ्वीला जीवित म्हणजे अस्तित्व प्राप्त होते.
जयाचे निर्लेप अनुलेपू करी, जो अनंगुही सर्वांगी धरी, जया सुगंधाची थोरी कवणवाणी.
ज्या चंदनाची उटी ब्रह्मही आपल्या अंगाला लावते व मदन देखील ज्यास आपल्या सर्व अंगावर धारण करतो, त्या चंदनाच्या सुगंधाची थोरवी कोण वर्णन करेल? ज्ञानदेव संजयाच्या मुखाने विश्वरूपाचे वर्णन करत आहेत. गीतेत संजय सांगत आहे की विश्वरूप दिव्य फुलांनी व वस्त्रांनी युक्त होते. त्याने दिव्य गंधाची उटी लावलेली होती. त्याला सर्व ठिकाणी मुखे होती, असं ते विश्वरूप आश्चर्ययुक्त होतं. ज्ञानदेवांनी विश्वरूपाचे अलंकार, त्याचे तेज, त्याच्या हातातील शस्त्रे यांचे वर्णन केले. विश्वरूपाच्या हातातील ती तेजस्वी उग्र शस्त्रे पाहून अर्जुनाच्या मनात सुद्धा भीती दाटून आली. म्हणून त्याने तेथून आपली दृष्टी वळवली व विश्वरूपातील इतर गोष्टी तो पाहू लागला. तो विश्वरूपाचे कंठ आणि मुकुट पाहू लागला. त्याला मुकुटावर अतिसुंदर फुलं दिसली. ती इतकी सुंदर फुलं कुठली असावीत? ज्ञानदेव कल्पना करतात की इंद्राच्या नंदनवनात अनेक पुष्पवृक्ष आहेत. लक्ष्मी जेव्हा थकते तेव्हा ती आपला शेणावटा घालवण्यासाठी याच नंदनवनात येते. येथील ते नंदनवनातील फुलांचे अप्रतिम सौंदर्य पाहून तिचा सुद्धा शिनवटा निघून जातो. विश्वरूपाच्या मुकुटावरील ती फुले सुद्धा इंद्राच्या नंदनवनातील असावीत अशी ज्ञानदेव कल्पना करतात. कारण त्यांना कधी कोमेजणे हा प्रकारच माहित नाही. अशा फुलांचे विश्वरूपाच्या मुकुटावर गुच्छ दिसत होते. त्या फुलांच्या कंठामध्ये माळा होत्या. विश्वरूपात जेवढी अनंत मुखे होती तितक्या त्या फुलांनी पूजा बांधलेल्या दिसत होत्या. नंतर अर्जुन विश्वरूपाचा पीतांबर पाहू लागला. विश्वरूपाने नेसलेला पीतांबर सुद्धा अत्यंत तेजस्वी होता. स्वर्गाने वेढलेले सूर्याचे तेज किंवा सोन्याने मेरू पर्वत मढवावा तसा त्याचा पीतांबर दिसत होता. सूर्याची सकाळची किरणे सोनेरी असतात, त्या उपमेच्या जोडीला ज्ञानदेवानी सोनेरी मेरू पर्वताची उपमा दिलेली आहे. शुभ्र चंदनाची उटी विश्वरूपांना लावलेली होती. त्यासाठी त्यांनी चार प्रतिमा योजलेल्या आहेत. महादेवाने कापराची उटी लावावी, कैलास पर्वताला पाऱ्याचा लेप लावावा, क्षीर समुद्राला दूधरूपी पांघरूणच घालावं किंवा चंद्राची घडी उकलून त्याचे पांघरूण आकाशाला घालावं अशी ती उटी शुभ्र होती. कापराची उटी, पाऱ्याचा लेप अथवा दुधाचं पांघरूण या सर्व प्रतिमांमध्ये शुभ्र वर्ण आहे. त्या शुभ्र वर्णाचे तेज त्यांनी त्या चंद्राच्या तेजाप्रमाणे कल्पिलेले आहे. त्यातही चंद्र म्हणजे घडी केलेले वस्त्र व ते उलगडून त्याचे सर्व आकाशाला पांघरून करावं ही कल्पना मनोज्ञ आहे. अशा प्रकारे ती सुगंधित चंदनाची उटी वर्णनातीत होती असं वर्णन ज्ञानदेवाने केलेलं आहे. त्या चंदनाच्या उटीला त्यांनी चंदन पिंजरी हा शब्द वापरलेला आहे. पुढे ज्ञानदेव विश्वरूपातील अनेक मुखांचं वर्णन करणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.